प्राचीन काळी सत्यव्रत नावाचा राजा राज्य करत होता. तो रोज पूजा करत असे. त्याला कशाचीही कमतरता नव्हती. तो संपत्ती आणि सर्व प्रकारच्या सुविधांनी संपन्न होता. असे असूनही राजाला एक इच्छा होती जी त्याला पूर्ण करायची होती. खरे तर सत्यव्रत राजाला कसे तरी स्वर्गात जायचे होते. त्याला आयुष्यात एकदा तरी स्वर्गाचे सौंदर्य बघायचे होते, पण त्याला जाण्याचा मार्ग माहीत नव्हता. दुसरीकडे ऋषी विश्वामित्र तपश्चर्येसाठी घराबाहेर पडले. चालता चालता ते त्यांच्या झोपडीच्या खूप पुढे निघून गेले. बराच वेळ झाला पण ते आले नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर भुकेलं आणि तहानलेलं राहण्याची वेळ आली. राजा सत्यव्रत यांना हे कळताच त्यांनी विश्वामित्र ऋषींच्या कुटुंबाची काळजी घेण्याची जबाबदारी घेतली. काही वेळाने मुनिवर परत आले. तेव्हा आपल्या कुटुंबाला चांगले पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी विचारले की त्यांच्या अनुपस्थितीत त्यांची काळजी कोणी घेतली? यावर ऋषींच्या कुटुंबियांनी सांगितले, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी राजाने घेतली. हे ऐकून विश्वामित्र ऋषी ताबडतोब राजवाड्यात पोहोचले आणि राजाला भेटले. तिथे गेल्यावर त्यांनी सर्वप्रथम महाराजांचे आभार मानले. यावर राजाने आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी ऋषींचा आशीर्वाद मागितला. राजाचे म्हणणे ऐकून विश्वामित्र ऋषी म्हणाले, महाराज सांगा, तुम्हाला कोणते वरदान हवे आहे? तेव्हा राजा म्हणाला, हे ऋषी, मला एकदा स्वर्ग बघायचा आहे. कृपया मला तिथे जाण्याचे वरदान द्या. राजाची प्रार्थना ऐकून विश्वामित्र ऋषींनी स्वर्गाकडे नेणारा मार्ग तयार केला. हे पाहून सत्यव्रत राजाला खूप आनंद झाला. ते लगेच त्या मार्गाने निघाले आणि स्वर्गात पोहोचले. हे ते पोहोचताच इंद्रदेवाने त्याला खाली ढकलले. त्यामुळे ते थेट पृथ्वीवर पडले. राजा सत्यव्रत याने लगेचच विश्वामित्र ऋषींना संपूर्ण घटना सांगितली. राजाचे म्हणणे ऐकून ऋषी विश्वामित्र क्रोधाने भडकले. त्यांनी ताबडतोब सर्व देवांशी याबद्दल बोलून या समस्येवर उपाय शोधला. त्यानंतर राजासाठी नवा स्वर्ग निर्माण झाला. कोणालाही त्रास होऊ नये म्हणून पृथ्वी आणि देवांचे स्वर्ग यांच्यामध्ये नवीन स्वर्ग स्थापित करण्यात आला. राजा सत्यव्रत नवीन स्वर्गामुळे खूप आनंदी होता, परंतु विश्वामित्र सतत एका चिंतेने त्रस्त होते. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे नवे नंदनवन कोसळेल अशी भीती त्यांना वाटत होती. असे झाल्यास राजा सत्यव्रत पुन्हा पृथ्वीवर पडेल. खूप विचार करून विश्वामित्र ऋषींनी एक उपाय शोधून काढला. त्यांनी नवीन स्वर्गाच्या खाली एक खूप उंच खांब ठेवला, जेणेकरून त्याला आधार मिळू शकेल. असे मानले जाते की नवीन स्वर्गाखाली ठेवलेला खांब एका मोठ्या झाडाच्या खोडात बदलला. इतकेच नाही तर काही काळानंतर जेव्हा सत्यव्रत राजा मरण पावला तेव्हा त्याच्या मस्तकाचे रूपांतर फळात झाले सर्वजण या खांबाला नारळाचे झाड म्हणू लागले, तर राजाचे डोके नारळ म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यामुळे नारळाचे झाड इतके उंच वाढते. या कथेतून आपण हे शिकतो की जर आपण एखाद्याला खऱ्या मनाने मदत केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. व्हिडिओला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही असं केल्याने मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.